ठाणे महापालिका निवडणुकीचा रणसंग्राम सुरू असतानाच ठाण्यातील काँग्रेसला भले मोठे खिंडार पडलाय. ठाण्यात काँग्रेस पक्ष संपवणाऱ्या जिल्हा अध्यक्षांच्या मनमानी कारभाराला कंटाळून युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष गिरी यांनी असंख्य कार्यकर्त्यांसमवेत काँग्रेसला अखेरचा रामराम करीत अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केलाय. ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्य कार्यालयात राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी हा पक्षप्रवेश पार पडलाय. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ माजी नगरसेवक सुहास देसाई, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय सरचिटणीस मोहसिन शेख, विद्यार्थी अध्यक्ष कौस्तुभ गायकवाड आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष विरू वाघमारे उपस्थित होते. ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षातील आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा ओघ अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश सुरू आहे. गुरुवारी ऐन नाताळचा मुहूर्त साधत राष्ट्रवादीच्या नजीब मुल्ला यांनी ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांना जोरका धक्का दिलाय. युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष गिरी यांच्या समवेत राष्ट्रीय विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष जितेन गिरी, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव तेजस घोलप, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव जयेश पाटील, ठाणे जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रथमेश क्षीरसागर व गोविंद परदेशी, तसेच भाजपा युवा मोर्चाचे सचिव अभिषेक मिश्रा, कोपरी पाचपाखाडी विधानसभा उपाध्यक्ष राजू राय, ओवळा माजिवडा विधानसभेचे उपाध्यक्ष गणेश गुप्ता व हर्षल परदेशी, ओवळा माजिवडा विधानसभा सरचिटणीस योगेश मिश्रा, कोपरी पाचपाखाडी विधानसभा सरचिटणीस राहुल पटवा तसेच अनेक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने जाहीर प्रवेश केला आहे.
आज माझी खरं भावना बोलायला गेलो तर जणू मी माझ्या कुटुंबात आलेलो आहे. मला आज अतिशय आनंद होतोय आणि हा निर्णय घेताना माझ्या पाठबळ पूर्ण ताकदीने माझे जे सहकारी उभे होते, त्यामुळे मला असं वाटतंय की मी पूर्ण माझ्या परिवारामध्येच आणि माझ्या कुटुंबामध्ये आलोय. त्यामुळे मला खूप आनंद होतोय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षामध्ये प्रवेश करून. काँग्रेस पक्षाची नाराजी नव्हती. काँग्रेस पक्षाने कोणाला तरी फक्त मीच काँग्रेसचे सर्वे सर्व आहे, मी पणा करून त्यांनी पक्षाचं पुन्हा संपवण्याचं काम चालू केलेलं आहे. वेळ आली तर मी नक्की तुम्हाला सांगेल. फक्त पक्ष जेव्हा पक्ष कोणती प्रोटोकॉल पाहतो किंवा कोणती यादी बनवतो किंवा काय व्हीप बनवतो, त्या व्हीपला देखील न मानणारे अध्यक्ष आहेत. त्यांना हट्ट धरून ठेवलेला आहे. त्यामुळे मी पक्ष कुठेतरी संपत आहे. त्यांची स्वतःची कुवत शून्य जरी आहे पण पक्षाला कुठेतरी संपवण्याचं काम करतायत. त्यामुळे विकासाच्या दिशेने पळण्यासाठी महानगरपालिकेमध्ये सर्वांच्या कामासाठी मी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तो झाकी है, अभी पूरा मथुरा बाकी है. आता मी तुम्हाला शब्द बोलतो, मी प्रवेश करताना अजून माझ्या पक्षाच्या कोणत्याही पदाधिकारीला विचारलेलं नाहीये. हे फक्त माझे मित्र आलेले. तुम्ही येत्या दिवसा बघा, मी माझ्या एका शायरीमध्ये या गोष्टीला संपवण्याचा पडतो, ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, बड़े बड़े तूफान थम जाते हैं जब आग लगी हो सीने में.
अजितदादांचा निर्णय सर्वसर आहेत. आमचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. अजित दादा, आदरणीय दादांनी जे निर्णय घेतला त्याला आम्ही बांधील आहेत आणि आम्ही आनंदाने स्वीकारू. आणि इथे आमचा काय जितेंद्र आव्हाड आमचे शत्रू नव्हे, आम्ही सर्व जे वेगळे झालो आणि दादांचं आकर्षण होता, दादांचं नेतृत्व होतं, दादांचा आमच्यावर विश्वास आणि प्रेम होता आणि मी कधी पण आक्षेप नोंदवलाय तर त्या नेतृत्वामध्येच आम्ही सर्व एकत्र काम केलेलं आहे. जितेंद्र आव्हाडच्या नेतृत्वात त्यांच्या कार्यप्रणाली कार्यपद्धती पद्धतीवर आक्षेप नोंदवलाय. तिथे कार्यप्रणाली आणि कार्यपद्धती सुधारून आमच्या सोबत येत असतील तर आमचं स्वागत आहे त्यांना.
पण अ, ठाणे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणत्या विभागांमध्ये अशी काही एकत्र येण्याची चिन्ह आहेत का की त्यांची ताकद ताकद जास्त आहे, त्या ठिकाणी आम्ही त्यांना सोबत घेऊ, अशा प्रकारे काही बोलणी सुरू आहेत?
बघा, ठाणे शहरात एक काळ होता पंधरा एक नगरसेवक यायचे, त्याच्यानंतर मागच्या निवडणुकीत आठ नगरसेवक म्हणजे चार माझा राबोडी प्रभागातून आणि चार जगदाले साहेबांकडून आठच आले होते. चौतीस पैकी अठ्ठावीस नगरसेवक एकच विधानसभेचे होते. त्या पद्धतीने ठाणे शहरात का राष्ट्रवादीची ताकद जी संपवण्यात आली होती ती संपवण्यात परत त्यांना उभारण्याची संधी आम्हाला उपलब्ध झाली आहे. म्हणून असा प्रस्ताव आजपर्यंत आलेला नाहीये. पण तीस तारखेला तीन वाजेपर्यंत असा कुठला प्रस्ताव आला तर कार्यकर्ता आमच्या कुठला असा प्रस्तावाला स्वागत आम्ही करणार, कारण महत्व ते कार्यकर्त्याला निवडून आणणे आहे. आमचा अहंकाराचा किंवा मयपणाचा नाहीये. आम्ही कार्यकर्त्यांसाठी कधी वेळ प्रसंगी निवडून येण्यासाठी त्यांच्या सोबत जायला लागला, त्यांच्या दारात पण जायला लागला तर आम्ही जायला तयार आहे. कारण शेवटी आमचा ध्येय कार्यकर्त्यांना सभागृहात पाठवण्याचं.